Maharashtra Corner YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. बारामती येथे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते स्वयंसहायता बचत गटांना कर्जाचे वाटप करण्यात आले आहे. बारामती येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद, जिल्हा परिषद व पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने स्वयंसहाय्यता महिला बचत गट समूहांना कर्ज धनादेश प्रदान करण्यात आले आहे. महिला सुरक्षा, सशक्तीकरण, उन्नतीसाठी राज्य शासन वचनबद्ध असल्याचे या प्रसंगी अजितदादा पवार म्हणाले आहेत. तर मित्रांनो, बारामती येथे स्वयंसहायता महिला बचत गटांना अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सा यांच्या हस्ते कर्जाचे धनादेश म्हणजेच चेक वाटप करण्यात आले आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या Maharashtra Corner YouTube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.